नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत behaviour science G N M first इयरमध्ये आता पंधरा मार्कामध्ये तीन तीन मार्काला जाणार विचारला जाणारा प्रश्न आहे. कदाचित कधी कधी चार मार्काला, तीन मार्काला असा विचारला जाणारा प्रश्न आहे. तर व्यसनाधिनतेची कारणे behaviour science G N M first year त्यांच्यासाठी आपण बघणार आहोत व्यसनाधिनतेची कारणे किंवा व्यसनाची काय कारणं आहेत ते आणि दारूच्या व्यसनाची कारणे हे आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. ते व्यसनाची कारण, व्यसनाधीनता जी असते त्याचे काय कारण आहे ते बघूया. व्यसनाधीनता म्हणजे काय, तर मश नशिल्या किंवा नशा आणणाऱ्या पदार्थांचे सेवन केल्यामुळे व्यक्ती काही काल गुंगीत राहते किंवा अतिउत्साहित राहते. त्याची कारणं बघूया आपण काय आहेत. तर किशोरवयीन अवस्थेतील मित्रमित्रांमधील कुतूहल, औत्सुक्य, त्यातून प्रयोग करून पाहणे, मादक द्रव्यांबद्दल अनभिज्ञ असतात. ठीक आहे, किशोरवयाची मुलं असतात बऱ्याचदा हा प्रकार करतात. मित्रमित्रांमध्ये चॅलेंज असतात किंवा कुतूहल असतं, औत्सुक्य असतं की काय कराय आपल्याला बघायचं आहे मादक द्रव्यांचं म्हणजे काय साईड इफेक्ट होईल माहीत नाही आहे, पण छान वाटतं आहे किंवा गुंगी येते किंवा मस्त वाटतं, त्याच्यामुळे असं केलं जातं. त्याच्यानंतर मित्रांचा आग्रह, धाडस सिद्ध करण्यासाठी केलेलं आवाहन, कुसंगतीचा कुसंगती जी असते त्याचा परिणाम, मित्र चांगले नसेल तर मग असं होतं. ऐकणाऱ्यांनी पण सगळे किशोरवयीन असेल मुलं वगैरे तर त्यांनी लक्षात घ्यायचं आहे, कारण ड्रग्ज घेणं किंवा दारूचं व्यसन करणं हे शरीरासाठी खूप हानिकारक आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भंगलेली कुटुंबे, ब्रोकन होम्स, गृहकलह, आईवडिलांनी मुलांची काळजी घेण्यासाठी वेळ नाही, प्रेम नाही, आपुलकी नाही, हे कारणं आहेत. त्याच्यानंतर आहे चौथं, मानसिक ताणतणाव आहे. त्याच्यामध्ये तर निराशा, पालकांची अपेक्षा परंतु मुलांची नावड किंवा अप्रयत्नवादी मुले, मुलांची पलायनवादी भूमिका, कमी श्रमात जास्त ऐषारामाची इच्छा असणारी मुले, परीक्षेत व्यवसायात अपयश. पाचवं आहे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकात गुरफटले जाणे, पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव आहे. तर ही कारणं असतात व्यसनाची, व्यसन लागण्यासाठी कारणं आहेत. तर हा प्रश्न तुम्हाला बिहेवियर सायन्समध्ये विचारला जातो तीन मार्काला, तर तुम्हाला असं लिहिता आलं पाहिजे. अजून तीन मार्काला असं सहा मार्काचा, चार मार्काचा अजून एक प्रश्न, पाच मार्काचा मोठा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा पाच मार्कामध्ये दोन मार्काची कुठली तरी व्याख्या लिहून तीन मार्काचं एक्सप्लेनेशन तुम्हाला विचारू शकतात. असा पंधरा मार्काला हा प्रश्न विचारला, त्याच्यामधले मी सहा मार्काचा हा प्रश्न घेतलेला आहे. तर आपण दारूच्या व्यसनाची कारणे बघूया. तर का आहे, तर नैराश्य, बेरोजगारी, विविध कारणाने येणारे अपयश असतं. त्याच्यानंतर वाईट संगत, दारुड्यांशी मैत्री केल्यावरती दारुडा होतो, पण असं हंड्रेड पर्सेंट होत नाही. मी जनरली आता मध्ये थांबवून सांगते. काही लोक खूप बेवडे जरी मित्र असतील किंवा दारू पिणारे जरी मित्र असतील तरीसुद्धा ए दारूच्या थेंबाला स्पर्श न करणारीही लोकं असतात.
आधुनिकता, फॅशन, प्रसारमाध्यमांचा परिणाम, प्रतिष्ठा ठेवण्यासाठी किंवा त्याच्यामुळे होतं. औत्सुक्य असतं, नंतर सवय लागते. कल्चर, संस्कृती, आदिवासी संस्कृतीमध्ये होतं. आनंद उत्सव साजरा करण्यासाठी पद्धत, आज पोळी उद्या नळी, दारूसहित गटार अमावस्या, ठीक आहे, मोठ्यांचे अनुकरण करायचं. तर अशा प्रकारे ही कारणं असतात. ह्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता वाईट संगत, दारुड्यांशी मैत्री, फॅशन माध प्रसारमाध्यमांचा, आणि आता तर ते कल्चर म्हणजे आपल्याला करणं गरजेचंच आहे. मित्रांसोबत मित्र काय बोलतील, ठीक आहे, किंवा स्ट्रेस आल्यामुळे. त्याच्यानंतर बऱ्याचदा तुम्ही अजून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, आपण काय म्हणू, प्रेमभंग वगैरे या कारणामुळे, ठीक आहे, स्वतःला मग थोडंसं त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी हेही लिहू शकता, समजलं का? दुःखातून बाहेर काढण्यासाठी करू शकतात, ठीक आहे. किंवा एखादा आजार असेल, त्याचं दुखणं असेल, तर मी असं बऱ्याचदा ऐकलं आहे की खूप पेन होतं, सहन होत नाही आहे, मग डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा दारू पिऊन राहायचं घरात, म्हणजे दुखणं कमी होतं, किंवा अशा प्रकारचे लोकं असतात. तर हेही कारणं आहेत दारूच्या व्यसनांची. मी जे ओरली सांगितले तेही एका दुसरे ॲड करू शकता, किंवा तुमच्या मनाने तुम्ही आजूबाजूला बघता तेही लिहू शकता, काय हरकत नाही ह्याच्यामध्ये लिहायला, ठीक आहे. तर अशा प्रकारे आजचा माझा व्हिडिओ होता Behavioural science. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, अभ्यास करायचा आहे, परीक्षा जवळ आली, लक्षात घ्या सगळ्यांनी, आणि छान छान क्वेश्चन पेपर सोडवायचे आहेत. मी जेव्हा आणेन तेव्हा आणेन नोट्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरी मी नोट्स दिले असतील तुमच्या नर्सिंग ट्युटर ह्याच्यापेक्षाही हे मी नोट्स देते फक्त लिहिण्यापुरतं. बऱ्याचदा कसं असतं की तुम्ही असं सा बऱ्याचदा निगेटिव्ह कमेंटसुद्धा असतात की चांगलं नाही आहे, किंवा कधी कधी माझे फरक स्पष्ट करा किंवा जनरली सांगते सगळ्यांना, तर ते आहे ते तुमच्या नर्सिंग ट्युटरने दिलेले असतात, ते फॉलो पहिले करणं गरजेचं आहे, नंतर माझ्या नोट्स फॉलो करू शकता किंवा तुम्ही त्याच्यातले मुद्दे घेऊ शकता, असं करू शकता. पण पहिले तुम्ही आता कॉलेजला जाणार तर तुमचे टीचर तुम्हाला शिकवतात की मग कु कोणीतरी आपल्याला सांगेल आणि आपण ऐकणार, ह्याच्यावरती डिपेंड तुम्ही राहत जाऊ नका. तुम्ही तुमचं सेल्फ स्टडीसुद्धा करू शकता. आणि असं का नाही आहे की समजत नसेल तर दोन वेळा वाचा, तीन वेळा वाचा. तुम्ही स्टुडंट आहात, तुम्हाला दुसरी कामं नाही आहेत बेसिकली. तुमचं आता सध्या एकच काम आहे, तुम्ही अभ्यास करणं, शिकून, कारण तुम्ही नुसते शिकून तुम्हाला एखाद्या आजाराचं डीप म्हणजे डीपली जेव्हा तुम्ही नॉलेज घेणार तेव्हा भविष्यात तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होणार आहे, कारण तुम्ही जिवंत लोकांच्या जीवाशी खेळणार आहात. ही गोष्ट लक्षात ठेवून परिपूर्णपणे तुमचं मन लावून अभ्यास करायचा आहे. तुम्ही नोट्स काढू शकता, तर ते काढायचे आहेत आणि छानपैकी पेपर लिहायचा आहे. ह्याचा आधार घेऊ शकता, मी असं बोलत नाही की हे अजिबात फॉलो करू नका, घेऊ शकता, पण तुमचे ट्युटर तुम्हाला शिकवतात किंवा तुमचे नर्सिंग ट्युटर पुस्तकं असतात तुमच्याकडे, तुम्हाला सांगितलेले असतात, त्याच्यातल्या नोट्स फॉलो करा, ठीक आहे. असं हंड्रेड पर्सेंट नाही आहे की तुम्हाला अजिबात शिकवत नाही, तुम्हाला शिकवतात, तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
तर बऱ्याच लेक्चरसारखं झालं, तुमच्या फील येईल तुम्हाला की तुमचे टीचर तुम्हाला ऐकतात. तर मला तसं सांगायचं इंटेन्शन नाही आहे, पण मी सांगते माझ्या प्रत्येक ज्या जुन्या नोट्स आहेत त्याच्यामध्ये मी सांगितलं नाही आहे, कारण तेव्हा मी नुकतंच स्टार्ट केलं होतं आणि मला सांगायला वेळही नव्हता, कारण मुलांच्या खूप कमेंट्स असायचे की आम्हाला हा पाहिजे आत्ताच्या आता. नेक्स्ट डेला ते परत बनवणं थोडंसं हे होतं, त्याच्यामुळे माझं हँडरायटिंग किंवा रात्रीचं लेट बनवून नोट्स काढणं थोडंसं डिफिकल्ट व्हायचं, तर त्याच्यामुळे समजून घ्या आणि अभ्यास तुम्ही स्वतःचासुद्धा करा. आणि लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, मी प्रयत्न करेन. आणि काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.